नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. गणपती बाप्पा आपल्या घरी दहा दिवस विराजमान असतात आणि रोज रोज त्यांच्या नैवेद्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर त्याचसाठी आज मी तुमच्यासोबत कांदा लसूण विरहित एकदम वेगळ्या पद्धतीची आणि फक्त पंचवीस ते तीस मिनिटात तयार होणारी थाळी रेसिपी शेअर करते. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या, म्हणजे हिरवी मिरची लगेच आणि छान बारीक होते. त्यानंतर एक मोठा टोमॅटो चिरून घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच या ठिकाणी मी दोन ते तीन आल्याचे तुकडे घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य एक थेंबही पाणी न घालता मिक्सरला फिरवून वाटून छान पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण सर्वात आधी भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने तीन पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, दोन हिरवी वेलची, एक मोठी वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचे जिरे घेतले आहेत. सर्व खडे मसाले तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनिटभर मध्यम आचेवरती तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये आपण जे टोमॅटो, हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरतीच तेल सुटेपर्यंत, टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व परतून घ्यायचं. तर इथे टोमॅटो, आलं, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, दोन चमचे धणे पावडर. धणे पावडर या ठिकाणी थोडीशी जास्त वापरायची आहे. एक छोटा अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे त्यामुळे मी दोन चमचे घातली आहे. प्लस आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली होती, त्यामुळे लाल मिरची पावडर जर कमी प्रमाणात घालायची असेल तरीसुद्धा घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मी सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. तुम्ही बघू शकता आपण जे मसाल्याचं वाटण यामध्ये घातलं होतं ते वाटणही छान भाजलं गेले, वाटणाला छान असं तेलही सुटले. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाण्यामध्येच हा मसाला शिजवून छान तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घ्यायचा. अशा पद्धतीने पाण्यामध्ये मसाला छान शिजवला, परतून घेतला की मसाल्याला चव खूप छान लागते आणि जी आपण भाजी बनवतो तीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी काळे चणे सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवून घेतले होते. ते भिजवून घेतलेले चणे यामध्ये घालायचे आणि मसाल्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं छान असे परतून घ्यायचे.
तर इथे हे चणे मसाल्यासोबत एक दोन ते तीन मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर हे चणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. शिजवून घेतल्यानंतर आपण यामध्ये जे पाणी घालणार आहे ते सुद्धा आटणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी दोन मोठे ग्लास पाणी घातले, कारण ही चण्याची रस्सा भाजी मी तीन ते चार लोकांसाठी बनवते. बाकी तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवत असाल त्यानुसार यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर पाण्यासोबत मसाला छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तूप घातले. तूप घातल्यानंतर आता ते तूप ग्रेव्हीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं. मध्यम आचेवरती कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता ही काळ्या चण्याची रस्सा भाजी तयार होतीये तोपर्यंत आपण पुढचा पदार्थ बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम जो लाल भोपळा असतो त्याची सालं काढून चिरून घेतलाय. आता हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हा भोपळा शिजवून घेण्यासाठी मी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणीसुद्धा गरम झाले. त्यानंतर त्याच्यावरती स्टीमरचं वरचं भांडं ठेवायचं आणि यामध्ये आपण जो भोपळा चिरून घेतलाय तो काढून घ्यायचा. तुम्ही हा भोपळा कुकरला सुद्धा एक शिट्टी करून शिजवून घेऊ शकता. चिरून घेतलेला भोपळा स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये काढून घेतला की आता त्यामध्ये इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. झाकण ठेवायचं आणि हा भोपळा एक दहा मिनटं मध्यम आचेवरती स्टीम करून घ्यायचा, म्हणजे भोपळा छान शिजतो. तर इथे एक दहा ते पंधरा मिनटं हा भोपळा मध्यम आचेवरती मी छान असा स्टीम करून घेतलाय. आता त्याच्यावरचं झाकण काढायचं आणि तुम्ही इथे बघू शकता भोपळा एकदम छान मऊसूद असा शिजला गेलाय. आता हा भोपळा या भांड्यामधून काढून एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे भोपळा शिजवून घेईपर्यंत कुकरला सुद्धा मी सहा ते सात शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतलाय. झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता मस्त तर्रीदार झणझणीत अशी काळ्या चण्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. हरभरेसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान मऊसूद शिजलेत. आणि या भाजीमध्ये आपण कांदा लसूण काहीही वापरलं नाही तरीसुद्धा ही भाजी चवीला एकदम मस्त लागते. तर इथे आपली काळ्या चण्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. त्यासोबतच आपण जो भोपळा शिजवून घेतला होता तो सुद्धा थंड झालाय. आता हा भोपळा हाताने अशा पद्धतीने आपण मॅश करून घेऊयात. त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा मॅश करून घ्यायची. तर इथे भोपळा आणि हिरवी मिरची मी मॅश करून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे किसलेला ओला नारळ घेतलाय, तो घालायचा. आपण या ठिकाणी मस्त आंबट गोड अशी या भोपळ्याची कोशिंबीर बनवतोय आणि विशेष म्हणजे ही भोपळ्याची कोशिंबीर तुम्ही फक्त तोंडी लावण्यासाठी नाही तर चपाती, भाकरी, पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे सर्व साहित्य मी या भोपळ्यासोबत छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता या कोशिंबिरीवरती देण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची. मोहरी छान तडतडली, कढीपत्ता छान भाजला की तयार केलेली फोडणी या भोपळ्याच्या कोशिंबिरीवरती घालायची. तयार फोडणी कोशिंबिरीवरती घातली की आता ती कोशिंबिरीमध्ये छान एकसारखी चमच्याने मिक्स करून घ्यायची. आणि इथे मस्त आंबट गोड अशी ही भोपळ्याची कोशिंबीर तयार आहे. याचसोबत मी मस्त मौसूद असा भातसुद्धा बनवून घेतला आहे आणि काळ्या चण्याची रस्सा भाजी आहे, त्यासोबत तर पुरी पाहिजेच, त्यामुळे मी पुरीसुद्धा बनवली आहे. पुरी कशी बनवायची याच्या बऱ्याचशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती आधीही अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी मी दाखवलं नाही. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे ताटामध्ये मस्त झणझणीत तर्रीदार अशी काळ्या चण्याची रस्सा भाजी, त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा पुरीसोबत खाण्यासाठी म्हणा मस्त आंबट गोड अशी भोपळ्याची कोशिंबीर, मस्त मौसूद असा पांढरा भात आणि त्यासोबतच टम्म फुगलेल्या पुऱ्या. खायला एकदम साधी सात्विक आणि बनवायला एकदम सोपी अशी ही थाळी आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा किंवा नेहमी एकाच पद्धतीचं एकाच चवीचं जेवण जेवून कंटाळला असाल तरीसुद्धा बनवू शकता. तर तुम्हीसुद्धा ही थाळी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, मलासुद्धा कमेंट करून सांगा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.